राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर महानगरपालिका आणि सिद्धगिरी जननी यांच्या विद्यमाने सावित्रीबाई फुले रुग्णालय येथे IUI सेंटरच्या सार्वजनिक आरोग्यमंत्री माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा. पूज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या निराधारांना आधार या तत्वानुसार अत्यंत कमी खर्चात पारदर्शक सेवा देणाऱ्या धर्मादाय श्रेणीतील पहिले सिद्धगिरी जननी IVF test tube baby centre आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने वात्सल्य सुखापासून वंचित असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकांसाठी आता IUI सारखे महागडे उपचार अत्यंत अल्प दरात सावित्रीबाई फुले रुग्णालय येथे उपलब्ध करण्यासाठी सृष्टी वंध्यत्व निवारण सल्ला आणि IUI उपचार केंद्राचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माननीय आरोग्यमंत्री बोलत होते. यावेळेस ते बोलताना पुढे म्हणाले, पूर्वीच्या काळी वंध्यत्वाच्या समस्या अत्यंत कमी प्रमाणात होत्या. आजकालची बदलती जीवनशैली, आहार, व्यायामाचा अभाव यामुळे वंध्यत्वाचे प्रमाण वाढते आहे. ही एक भीषण समस्या बनत चाललेली आहे. लोकांनी जर वेळेत उपचार घेतले तर पुढील महागडे उपचार टाळता येणं शक्य होऊ शकतं. परमपूज्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या आशीर्वादाने सिद्धगिरी जननी सेंटरच्या डॉक्टर वर्षा पाटील यांच्या पुढाकाराने आणि आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या सहयोगाने शासकीय स्तरावर हे उपचार आता मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्यात याची सुरुवात कोल्हापुरातून होते आहे, याचा मला अभिमान आहे. यावेळी डॉक्टर विवेक हळदवणेकर म्हणाले की आधुनिक उपचारांना आयुर्वेदिक उपचारांची जोड दिल्यामुळे अनेक वर्षांपासून मुलं नसणाऱ्या दाम्पत्यांना वात्सल्य सुख दुष्परिणामाशिवाय मिळू शकते. झाडाला फूल, फळ आणि महिलेला मूल नसेल तर ज्या वेदना होतात त्या वेदनांवर फुंकर मारण्याचं काम या सेंटरमार्फत करण्यात येणार आहे. यावेळी सूत्रसंचालन आणि आभार श्री विवेक सिद्ध तर प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश पावरा यांनी केलं आहे. या कार्यक्रमासाठी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अतिरिक्त आयुक्त श्रीमती शिल्पा दरेकर, उपायुक्त प्रितोष कंकाळ, शहर अभियंता मस्कर, डॉक्टर वृषाली घोरपडे, डॉक्टर भूषण सुतार, श्री विवेक सिद्धू, सुजित पाटील, कुमार चव्हाण, प्रसाद नेवरेकर, राकेश पाटील, डॉक्टर अमोलकुमार माने, डॉक्टर संजना बागडी यांच्यासह आशा सेविका आणि सिद्धगिरी सावित्रीबाई फुले रुग्णालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.